लिंगायत पंचमसाली या समाजातील मुलाचं बायोडाटा. या मुलाचं जन्मतारीख आहे 1991 आहे. उंची आहे 5 फूट 5 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे BSc, D.Ed झालेलं. स्वतःचा बिझनेस आहे किराणा शॉप. डेली इन्कम आहे 30 ते 40 हजार रुपये डेली इन्कम आहे. किराणा होलसेल व्यापारी आहे आणि रिटेल पण सेल करतात. आणि मुलाचं वडील बिझनेसमॅन आहे. त्यांचा बिझनेस वेगळा आहे, यांचा बिझनेस वेगळा आहे. मुलाचं वडिलांचा बिझनेस आहे महाराष्ट्रामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. या मुलाचा बिझनेस आहे शाबादवाडी, कर्नाटका, गुलबर्गा जिल्ह्यामध्ये येत आहे. हा मुलगा तिथं आहे आणि मुलाचं आई गृहिणी आहे. या मुलाला भाऊ बहीण दोघंही नाही, एकुलता एक मुलगा आहे. आई, वडील, मुलगा. मेंबर तीनच मेंबर राहतात यांच्या घरात. आणि मुलाचं प्रॉपर्टी सोलापूर सिटीमध्ये दोन ओपन प्लॉट आहे आणि स्वतःचं घर आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायतमधील पंचम दीक्षावंत, शीलवंत, आदी वणिजार या समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही आणि देणं घेणं, लग्न खर्चाबद्दल कुठलाही अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. या मुलाला मराठी आणि कन्नड दोन्ही भाषा बोलता येते आणि वाचता पण येते.